एलियन्सच्या अस्तित्वावर
सध्या ॲटलास 3I म्हणजे हा एक धूमकेतू पृथ्वीच्या जवळून जाणार आहे आणि अनेक शास्त्रज्ञ म्हणत आहेत की आता जवळ जवळ आलेला आहे तो दिवस किंवा लवकरच एलियन्सचा पण तसाच शोध लागणार आहे.
3I atlas सूर्याच्या जवळून जात असताना तिनं अपेक्षेपेक्षा जास्त ऊर्जा मिळवली तर याचा अर्थ या पिंडीवर कुणाचं तरी नियंत्रण आहे असं काकू यांचं म्हणणं आहे. NASA नं मात्र त्यांच्या या दाव्यावर कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. वास्तविक 2017 साली अशाच एका तारका समूहाबाबत वेगवेगळे अंदाज लावण्यात आले होते, मात्र त्यातून कोणताही निष्कर्ष निघाला नाही. त्यामुळे आता डॉक्टर मिचिओ काकू यांनी 3I atlas बाबत केलेला दावा खरा ठरतो का, खरंच एलियन्सचं अस्तित्व आहे का, हेच पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, Saam TV news.